बघू आता कोण येतं.
तुमचा भाग हा?
हो, एकदम मध्ये नाही.
शांतता आहे एवढं. तसं आमच्याकडे एवढी गजबज झाली, इतके वाहन ते.
हा.
नाही येत का?
नाही, झालं, झाली चालू, पण आता ते लगेच कोणी येत नाही ना. <laughs> एक एखादा मिनिट भर कर.
हम्म.
मी मग अशी समाधान दादाला त्यांना सांगितलं मी येते live, या म्हटलं पटकन.
थांबवलं होतं मी, म्हणलं काय झालं, त्यांना थांबलं होतं, म्हणलं ताई येणार आहे, मग मी थांबवलं. पण असा प्रॉब्लेम झाला का अं, ताईंचा फोन लेट गेला ना, कारण त्या कामाला गेल्या आणि मग वाटत असल्यामुळे मग अं,
मग ते आले होते ते फोनवरती, पण आता असं अचानक घेतल्यावर थोडं.
तिथून म्हणलं फोन करून फायदा नाही, आपण फोन करायचा ना, आपल्याला वेळ लागला तर काय करायचं?
हा. तसं जर मला माहित असतं थांबलो असतो, एक तासभर इथं थांबलो असतो मस्त पैकी.
नाही, काय होतं, अगोदर फोन केला ना मग थोडं तयारीत राहतोय माणूस ना, असं होतं.
हा,
पण मग याचं तिथं एकदा सुरू झाली लाईव्ह, तिथं चालू झाली.
<laughs> अर्धा पाऊण तास live आमची.
ती live झाल्यावर काय होतं, गाड्या कुठं जात?
हा, ते आता मग एक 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 जण येत राहते ना.
काट्यावर कुठं जातो याचा काय अंदाजच कळत नाही.
हा, फार जेवण सुद्धा कळत नाही मग त्या लाईव्ह मध्ये.
मग तसंच आहे हो.
कारण एक एक जण येत राहते, मग ते पटकन काय.
हा ना, मग ते शेपूट लांबच.
हा, ते म्हणे चल लवकर, चल लवकर, आमचं चाललंच.
एक तास म्हणलं का दीड तास होतो, दीड तास म्हणलं का दोन तास जातो.
बरं, दोघांनी चालू केली.
बरोबर, गप कोणीच बसत नाही.
आता हे ओ मा कोण आहे काय माहिती. नमस्कार नमस्कार. झालं का जेवण?
आता इथे ना या
कैलास कैलास भाऊ आहेत बघा, अमित दादा आहे बघा,
असं का?
आत यायचं, तिथं
कैलास दादा,
नमस्कार नमस्कार.
गेलं तर आणखीन वेळ जाईल.
हा, मग ते तिथं होते ना पुढं रनिंग.
कैलास दादांना भेटले बघा इथं आपले तात्या भाऊ दादा, तात्या भाऊ दादा बघा, नमस्कार करा.
त्याच्यात पलीकडून लगेच तिच्या आत्याची पोर
नमस्कार अमित दादा.
नमस्कार नमस्कार.
अमित दादा नंबर घेतला ना माझा, मगाशी तुम्हाला दिला त्यावेळेस.
हे बघा दाजी पण आहेत. हा, तो घेतला असेल, ते तुम्ही देत होते ना मगाशी तेव्हा.
हा, मी आता तुम्हाला live म्हणलं भेटत नाही म्हणलं मग.
ताई इकडे.
ये ना तिथून, ये ना. तुमच्या गावातल्या आहेत त्यांच्या बहिण्या.
गावातली तिच्या.
हम्म.
हा.
देवा, आवाज नाही. <laughs> सांगायचं ना पहिले आवाज नाही म्हणून. हो, क़ैलास दादा आणि अं, तात्या भाऊ दादा भेटलेत बघा. मी तुम्हाला मंदिर दाखवते. आवाज हे बघा, मळगंगा मातेचं मंदिर आहे, शिरूर टाकळे आजी आहे बघ, पुणे. आता येतोय ना आवाज? तेजस दादा नमस्कार. तेजस दादा, कैलास दादांकडे आली मी, थांब तुला दाखवते हा. तू राहतो ना त्यांच्या लाईव्हला काय? कैलास दादा, हे बघ कैलास दादा, ताते भाऊ दादा, हे बघ कैलास दादा, ताते भाऊ दादा आणि त्याची.
एवढा तगडा माणूस.
<laughs>
या टायमाला त्याला कॉलेज
काम
हे बघा, हे बघा,
काम नाही राहिलं. आता तो आशुतोष काळे कोपरगावला नेऊन आला, तो एवढे ठेवत होता ना. तिथे पाहिजे काय केलं, पाणी योजना पाणी कोपरगावला पंधरा दिवस आला.
कैलास दादा आणि ताते भाऊ दादा ना.
त्यावेळेस त्याला काहीच करावं लागलं नाही.
हा, मग कैलास दादा असता तुम्ही. मग हे बघा, कैलास दादा ते बोलताय
काम
लोक काम पाहतात.
ते.
काय काम लोक पाहतात, लोकांना बाकी
आणि जे जे काही आहे ना लावून देणं ठराविक नाही राहत.
हा
काय करतात त्यांना राहतो.
बस बस बस.
तो चालतो.
संगीता ताई, हे बघा, कैलास दादांना भेटलो आम्ही.
हा
कामामुळे काय लोक काही असो काम होणार नाही.
हे बघा, हे बघा, दादा आहे.
तो मंत्रिपदाचा माणूस आहे, तो कोट्यावधी पैसे साधा आमदार काहीच आणि
हा मग नाही नाही काय आणू शकत नाही.
त्याला रस्ते याच्या दोन दोन पाच पाच
हे बघ कैलास दादा, कैलास दादा नमस्कार करा संगीता ताई.
नमस्कार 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 सर्वांना नमस्कार. संगीताताई नमस्कार.
नमस्कार नमस्कार ताई साहेब नमस्कार.
भुजबळ साहेब साडे तीनशे कोटीचा रस्ता डायरेक्ट कॉन्क्रीटचा रस्ता.
क्लिअर नाही दिसत आता, कसं दिसणार? रेंजचा असेल प्रॉब्लेम थोडा.
हम्म. तुम्ही हे का सगळेच एक शूटिंग काढा आणि पा
हा हा असं करा.
हा तेच करते आता बघ.
सगळे इथला.
हम्म. आम्हाला कोणीच नमस्कार करू नका, आग लागू दे. नमस्कार नमस्कार केला ना भाऊ सगळ्यांना. हे बघा कुंड बघा आता इथे, हे बघा असे इकडे एक मंदिर आहे मळगंगेचं. कमेंट नाही वाचत आता. हा संगीताताई बघा ना, कैलास दादा भेटले. संगीताताई सकाळी मला अं, कल्याणी ताईच्या घरी पण गेली होती मी. कल्याणी ताई पण भेटली, कैलास दादा भेटले, ताते भाऊ दादा पण भेटले. हो हो कैलास दादाच्या गावाकडे आलोय आम्ही.
ती ती धाकली वर
हे मंदिर आहे इथे. दिसत की याच्यापेक्षा किती क्लिअर दिसायला पाहिजे आता उन्हाचं. माऊली दादा, मनोज दादाला आणि समाधान दादाला कॉन्टॅक्ट असेल तर बोलवा ना दोघांना. संगीता ताई तुमच्याकडे असेल तर तुम्ही बोलवा, दोन मिनिटं बोलवा ना. थोडा नेटवर्कचा प्रॉब्लेम असेल म्हणून ब्लर दिसतंय. मनोज दादाला बोलवा, भूतासारखं दिसतंय. असं द्या भूत तर भूत बघा, भूत तर भूत. मनोज दादाला बोलवा आणि समाधान दादाचा असेल तर त्याला पण बोलवा. समाधान दादाचं नाही का? संगीता ताई मी सकाळी कल्याणी ताईला पण भेटली बरं का. कल्याणी ताईच्या घरी गेली होती. दिसतं का आता चांगलं? काळा दिसत असेल, मी लय काळी दिसत असेल, <laughs> भूत दिसत असेल भूत. <laughs>
इकडून इकडून बरं, मारून नाही आता.
चल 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 ये रे त्याला घेऊन तिकडून तिकडून जागा नाही, तिकडून ये ना.
उचलच नाही वर बसा.
माधुरी ताई बघा, कैलास दादांना भेटायचंय, भेटायचंय का तुम्हाला? थांबा एक मिनिट, तसं मी व्हिडिओ टाकते एक.
वैयक्तिक वस्तू काय होतं मुलांना.
असं वाटतं की वस्तू दिली बा. म्हणजे आता आज मी आहे ना, आठ दहा जण फोन करून विचारायला कुठे.
एकदा बघा माधुरी ताई आले तर.
माधुरीताई नमस्कार. हाय हाय. माधुरीताई करतात सगळ्या.
हा, खूप खूप खूप.
चॅनल नाही काय नाही, पण प्रत्येकाच्या याच्यावरती.
मग अशा आवाजच चालू नव्हता, आपण बोललो किती पण. नंतर पुढे गेलो.
म्यूट केलेलं तुम्ही तेव्हा बस.
हा, म्यूट केलेलं होतं. मस्त आहे, मस्त आहे, सगळे मस्त आहेत.
वीस नाही रे, पंचवीस असतील ना, पन्नास होत्या. तर काही मी गोशाळा सुरू केल्या.
कन्या.
गोशाळेला अनुदान भेटलं ना.
हे इकडे दाजी आहेत. आणि हा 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 आहे ना, ए इकडे बघ रे. हे बघ, तात्या भाऊ दादांचा मुलगा आहे छोटा. छान वाटलं कैला पण छान वाटलं म्हणे
होय, कोण?
माधुरी ताई.